सोलापूर शहरातील सात रस्ता येथे 18 जुलै 2025 रोजी रात्री घडलेल्या प्रकारामुळे पुन्हा एकदा वाहतूक पोलिसांच्या गैरप्रकारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रात्री सुमारे 10:30 वाजण्याच्या सुमारास वाहतूक पोलिसांनी एका दुचाकीस्वाराला थांबविण्यासाठी थेट रस्त्यावर आडवे उभे राहत त्यास दोन्ही हाताने जोरदार धक्का दिला. यामुळे सदर दुचाकीस्वार रस्त्यावर जोरात पडून जखमी झाला. यावेळी पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार रात्री 10 नंतर अनावश्यक फिरणाऱ्या वाहनचालकांवर कारवाई सुरू होती. या पार्श्वभूमीवर सदर वाहतूक पोलीस आपल्या कर्तव्यावर होते. मात्र स्कूटरस्वार थांबत नसल्याचे पाहताच पोलिसाने आक्रमक पद्धतीने त्यास धक्का दिला. परिणामी त्याला दुखापत झाली. हा प्रकार प्रत्यक्ष पाहणाऱ्या नागरिकांनी संताप व्यक्त करत पोलिसांच्या अशा वर्तनाचा तीव्र निषेध केला आहे. या घटनेत पोलिसांची जबाबदारी ठामपणे अधोरेखित होत असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर असलेले पोलीसच जर अशा जबरदस्तीने वागत असतील तर नागरिकांनी कोणाकडे दाद मागावी, असा सवाल स्थानिकांनी उपस्थित केला आहे. याशिवाय संबंधित वाहतूक पोलिसाने नागरिकांच्या उपस्थितीत उद्धटपणे मी पाहून घेईन असे उत्तर देत आपली मुजोरी देखील दाखवून दिली. या प्रकरणावर त्वरित कारवाई करत संबंधित उंच बांध्याच्या वाहतूक पोलिसावर निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणी शहरातील नागरिकांकडून होत आहे. तसेच भविष्यात अशा घटना घडू नयेत याकरिता पोलीस आयुक्त खबरदारी घ्यावी व इतर पोलिसांना यासंदर्भात कडक ताकीद द्यावी, अशीही नागरिकांची भूमिका आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी, अशी मागणी नागरिकांतून होत आहे.